आणि मुंबईसह राज्यामधील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसाठी मोठी बातमी. गणेशोत्सव मंडळांना उंच पीओपी प्रवेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आता करता येणार आहे. पीओपी मूर्ती विसर्जनासाठी राज्य सरकार नवं धोरण आणणार आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत. सुशांत, खरोखर गणेशोत्सव मंडळांसाठी मोठी बातमी, कारण की बऱ्याच दिवसांपासून हा मुद्दा प्रलंबित होता, प्रश्न प्रलंबित होता. आता कधीपासून हे नवं धोरण आणण्याची शक्यता आहे आणि हे नवं धोरण नेमकं कसं असणार आहे?
श्रद्धा, अगदी बरोबर आहे. आपण जर बघितलं असेल तर मागील काही दिवसांपासून या संदर्भात चर्चा सुरू होती. आशिष शेलार देखील याबाबत पुढाकार घेत होते. मात्र आता जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार मुंबईसह राज्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना दिलासा देण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि पीओपी मूर्ती विसर्जनासाठी फडणवीस सरकार एक नवीन धोरण जे आहे ते अंमलात आणणार आहे अशी देखील माहिती मिळते. आणि याच आठवड्यात मूर्ती विसर्जनासंदर्भातलं शासनाकडून नवं धोरण जे आहे ते जाहीर होण्याची शक्यता आहे. आणि यामुळे लालबागचा राजा असेल, मुंबईचा राजा असेल व इतर मंडळांना या धोरणांमुळे दिलासा जो आहे तो देण्याचा सरकारचा हा प्रयत्न आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर येत्या आठवड्याभरात या संदर्भातली एक आणखी एक मीटिंग जी आहे ती घेतली जाईल आणि एक नवीन धोरण तयार केलं जाईल. हे नवीन धोरण कसं असणार हे बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. श्रद्धा.
अगदी सुशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.